नमस्कार, मी आदम मुजावर. मागील 3 डिसेंबरपासून जयसिंगपूर क्रांती चौकामध्ये बेमुदत धरणे आणि 4 दिवसापूर्वी 11 डिसेंबरपासून आमरण उपोषणास बसलो होतो. आमची जयसिंगपूर नगर परिषदेला विनंती होती की 1 कोटी 92 लाख ज्या पद्धतीनं तुम्ही VDK company बांधकाम ठेकेदाराला सहकार्य केला, त्याच कायद्याप्रमाणे त्याच धर्तीवर जयसिंगपूर नगर परिषद हद्दीतील घरफाळाधारकांना घरफाळा व पाणीपट्टीमध्ये 50% सवलत द्यावी ही मागणी घेऊन आम्ही उपोषणास बसलो होतो. जयसिंगपूर नगर परिषदेकडून कोणतंही सहकार्य मिळालं नाही, परंतु यामध्ये ज्या संविधानाच्या माध्यमातून निवेदनातून आम्ही जे आंदोलन केलं त्या आंदोलनाच्या कायद्याप्रमाणे ज्या वेळेला एखाद्या उपोषणकर्त्याची तब्येत खालावली जाते त्यावेळेला प्रशासनाची त्याला वाचवण्यासाठी जबाबदारी असते, म्हणून पोलीस प्रशासनाने आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मला सांगली सिव्हिल येथे घेऊन आलेले आहे. यामध्ये काय झाले मला पूर्ण वाटत नाही की माझी तब्येत खालावली आहे, परंतु शेवटी वैद्यकीय रिपोर्ट हा वैद्यकीय रिपोर्ट असतो आणि त्या माध्यमातून पोलीस प्रशासन व वैद्यकीय अधिकारी आपले काम करत असतात. जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक कदम साहेब व त्यांची टीम येऊन मला नोटीस दिली व आम्ही तुम्हाला ताब्यात घेऊन वैद्यकीय उपचारासाठी पाठवत आहोत अशी त्यांनी समज दिली. मी जयसिंगपूर वैद्यकीय अधिकारी व त्यांची टीम यांचा ऋणी आहे, कारण गेली 4 दिवस सातत्याने माझं वैद्यकीय तपासणी त्यांनी प्रामाणिकपणे करून मला 4 दिवस उपोषण करण्यास त्यांनी संधी दिली. सोबतच जयसिंगपूर पोलीस स्टेशन यांचंही मी कृतज्ञता व्यक्त करतो की त्यांनी 3 तारखेपासून आपला पोलीस बंदोबस्त ठेवून या आंदोलनाला कोणताही हिंसक किंवा कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून योग्य बंदोबस्त ठेवला होता. तसेच रात्रभर पोलीस अधिकारी माझ्या शेजारी बसून डासामध्ये आपली सेवा बजावत होते. त्यामुळे मी जयसिंगपूर पोलीस ठाणे यांचंही कृतज्ञता व्यक्त करतो, त्यांचा आभार मानतो. त्यांनी आपली सेवा अशीच बजावावी अशी मी त्यांना विनंतीही करतो. आज जरी मी प्रशासनाच्या वतीनं मला इथं जरी आणलं असलं तरी हे आंदोलन थांबलं नाही आणि थांबणार नाही. डिस्चार्ज झाल्यानंतर सोमवार असेल किंवा मंगळवार असेल, डिस्चार्ज झाल्यानंतर माझी वैद्यकीय प्रकृतीच्या हिशोबानं मी लागलीच सदरचं आंदोलन हे कंटिन्यू करणार आहे. याबाबत मी त्यांच्या नोटीसीवरही लिहिलेलं आहे आणि त्यांच्या नोटीस स्वीकारत असताना मी त्यांना सांगितलेलं आहे. पोलिसांचं कर्तव्य म्हणून त्यांनी बजावलं असलं तर पण माझं कर्तव्य असं आहे की जोपर्यंत जयसिंगपूरच्या करदात्यांचा पै नि पै वसूल होत नाही तोपर्यंत मी हे आंदोलन चालू ठेवणार आहे आणि जयसिंगपूरच्या करदात्यांना 50% घरफाळा आणि पाणीपट्टीमध्ये सवलत मिळाल्याशिवाय मागे थांबणार नाही. या व्यतिरिक्त जे 1 कोटी 92 लाख रुपये माझ्या अंदाजाप्रमाणे आहे त्याप्रमाणे त्याबाबतचा निर्णय होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील. याबाबत जयसिंगपूर नगर परिषदेने अद्याप कोणतंही सहकार्य केलं नसलं तरी त्यांनी अजूनही, मी म्हणत नाही की मी बरोबर आहे, परंतु किमान आम्हाला जो कायदा नगर परिषदा, महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती, नागरिक औद्योगिक नगरी 1965 कलम 150 प्रमाणे आमच्यावर 2% दंड आकारणी केली जाते. त्याच कायद्याप्रमाणे ठेकेदारावरही 2% दंड आकारावी अशी आमची भूमिका आहे. जर आमच्या सामान्य करदात्यांना तुम्ही 2% दंड घेत असाल तर ठेकेदाराला का पाठीशी घालताय, हा माझ्यासारख्या एका सामान्य माणसाचा प्रश्न आहे. नसेल तर ठेकेदाराला ज्या पद्धतीनं सवलत दिली आहे त्या पद्धतीनं आम्हालाही सवलत द्यावी. आमची 2021-22ची घरफाळ्याची पावती बघितला तर त्यामध्ये आत्ताच्या ह्या चालू वर्षाच्या पावतीमध्ये डबल दर झालेला आहे. 300 वाल्यांचा 600 झाला आहे, 1000 वाल्यांचा 2000 झाला आहे आणि 5000 वाल्यांचा 10,000 आणि 11,000 झालेला आहे. हा तफावत आम्ही फक्त करदाते म्हणून आम्ही तुमच्या ठेकेदारांना पोसायसाठी आम्ही कर भरायचा काय, हा माझ्यासारख्या सामान्य करदात्याला प्रश्न पडला आहे. माझं जयसिंगपूरच्या करदात्यांना विनंती आहे की आपला लढा हा निम्म्यात थांबणार नाही आणि मी थांबू देणार नाही. माझी 2 वेळा एन्जिओप्लॅस्टी झाल्यामुळे डॉक्टरांनी मला तात्काळ हलवलं, त्यामुळे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने वेळोवेळी आंदोलन केल्यानंतर आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे मी आज जिवंत आहे. आणि जरी मी दवाखान्यात आलो असलो, माझ्या एकदम क्रिटिकल आहे असं डॉक्टरांचं म्हणणं असलं तर पण आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं मी 2 दिवसामध्ये बरा होईल अशी मला खात्री आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो, माझ्यासाठी प्रार्थना करा आणि 2 दिवसात लवकर डिस्चार्ज होऊन हे आंदोलन आहे हे सर्व सामान्य माणसासाठी आहे आणि हे करण्याची मला परत एकदा संधी द्या, यासाठी प्रार्थना करा अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.